नमस्ते मंडळी, अलिबाग पर्यटनामध्ये आपलं स्वागत आहे. आणि अलिबागमध्ये आल्यानंतर आपण एका चांगल्या हॉटेलच्या शोधात असेल तर मी आज तुमच्यासाठी एक छानपैकी पर्याय घेऊन आलेलो आहे. अलिबागला आल्यानंतर अलिबाग आणि वडखळ रस्त्यावरती नव्यानेच हे एक सुंदर असं हॉटेल चालू झालेलं आहे, ज्याचं नाव आहे दुर्ग सुरुची वाडा. कोल्हापूरमधील प्रतितयश हॉटेल व्यावसायिक यांचं एक हे नवीनच हॉटेल आहे आणि ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. व्हेज नॉन व्हेज या दोन्ही जेवणाची अत्यंत सुंदर अशी व्यवस्था इथे आहे आणि हॉटेलला छानपैकी एका वाड्याचा लूक दिला देण्यात आलेला आहे. आपण आल्यानंतर एका छानपैकी वाड्यामध्ये आल्याचा फील आपल्याला इथे होतो. सुंदर असं वातावरण इथे निर्माण केलेलं गेलेलं आहे आणि समोरच आपण वाड्यात आल्यानंतर एक तुळशी वृंदावन पाहतो, त्या प्रकारचं एक छानपैकी तुळशी वृंदावन इथे निर्माण केलेलं गेलेलं आहे. बाजूलाच बसण्याची छानपैकी व्यवस्था आणि दोन बाजूला लाकडी बांधकामामध्ये टेबलवरती पण एका वाड्यामध्ये जेवणाचा फील घेऊ शकतो. आजूबाजूला देखील त्यांनी छानपैकी वातावरण निर्मिती केलेली गेलेली आहे. जुन्या काळी ज्या गोष्टी वाड्यामध्ये आपल्याला पाहायला भेटायच्या त्या सर्व गोष्टी इथे आपल्याला पाहायला भेटतात, सुंदर निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि तेवढ्या सुंदर कलात्मकरित्या या हॉटेलची निर्मिती केली गेलेली आहे. आता मी तुम्हाला या हॉटेलच्या ए सी सेक्शनमध्ये घेऊन जाणार आहे. A C, non A C असे दोन्ही पर्याय आपल्यासमोर आहेत आणि ए सी सेक्शनमध्ये आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं वातावरण पाहायला भेटतं. शांतपणे निवांतपणे जेवणाचा सुंदर असा अनुभव आपल्याला इथे घेता येऊ शकतो. नुकतंच नव्याने सुरू झालेलं हॉटेल सुरुची वाडा, नवं कोरं करकरीत असं हॉटेल. वाड्यामध्ये आल्यानंतर जो काही फील येतो तोच फील आपल्याला या हॉटेलमध्ये आल्यानंतर पाहायला भेटू शकतो. आणि आता आपण हॉटेलचे आपले मॅनेजर साहेब त्यांची थोडीशी मुलाखत घेऊ आणि आपण त्यांना थोडंसं विचारू. साहेब नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. सुशांत लक्ष्मण दुबे.
बरं, क हे कधी हॉटेल चालू झालं हे?
ह्या महिन्यात तीन महिने पूर्ण होतील. बारा डिसेंबरला चालू झालं.
बरं, आणि बरं, आपल्या हॉटेलच्या मालकाचं नाव?
रोहन चिमणे,
रोहन चिमणे, कोल्हापूरकर.
कोल्हापूर चंदगड.
वा वा वा, छानपैकी सुंदर हॉटेल आपण निर्माण केलेलं गेलेलं आहे. मंडळी, आपण कधी कोल्हापूर अलिबागला आलात आणि सुंदर जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर आपल्यासाठी हा एक सुंदर असा एक नवीन पर्याय निर्माण झालेला आहे. सुंदर असा ॲटमॉस्फिअर आणि पार्किंगची प्रशस्त अशी जागा आणि तेवढाच सेवाभावी आणि कार्यतत्पर असलेला कर्मचारी वर्ग आपल्याला इथं पाहायला भेटतो. जेवणाचा एक सुंदर असा अनुभव आपल्याला इथं घेता येऊ शकतो. जर कधी आलात तर मेन रोडवरतीच आपलं हे हॉटेल आहे आणि आपण इकडे आल्यानंतर छानपैकी भारतीय बैठक घालून देखील जेवण करू शकतो. आपण कधी जर या परिसरात आलात तर नक्कीच भेट द्या. बाय मंडळी.